आदरणीय मंच, मंचावर उपस्थित मंडळांतर्गत सर्व मार्गदर्शक, समोर बसलेल्या सर्व सेवक सेवकिनी, बालगोपाल, आई बहिणी, सर्वांना माझ्या प्रेमपूर्वक नमस्कार जी. पहा सेवक बंधूंनो, आतापर्यंत या ठिकाणी पुष्कळशा सेवकांनी, मार्गदर्शकांनी, मानकर साहेबांनी आणि या ठिकाणी उपस्थित त्याचप्रमाणे, सॉरी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित अग्रवाल ताई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, ताईला सुद्धा माझा नमस्कार. आणि या गावचे प्रथम नागरिक सरपंच साहेब ते सुद्धा असतील, त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि मी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करतो. पहा, या ठिकाणी प्रत्येक मार्गदर्शकांनी आणि सेवकांनी सुद्धा या ठिकाणी मोलाचे मार्गदर्शन केलेलं आहे. प्रत्येकाने सांगितलं, बाबांनी मंडळ निर्माण केला आणि मंडळ बाबा निर्माण केला आणि त्या मंडळाचे कार्य सर्व सेवकांना करायचे आहे. मंडळाचे कार्य सर्व सेवकांना करायचे आहे. 3 ऑक्टोबर 1996 मध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी निघून गेले आणि त्यानंतर जे काही बाबासोबत राहणारे मार्गदर्शक होते त्यांनी ज्या मार्गाला फाट्या फोडण्याचे कार्य केले. त्यांनी स्वतःच्या आपल्या स्थापना, आपल्या त्यांनी संस्था ओपन केल्या. संस्था ओपन करून त्यांनी स्वतःच्या घर भरण्यासाठी कार्य करण्याची तयारी त्यांनी या मंडळाच्या व्यतिरिक्त कार्य करण्याचे कार्य त्या इतर मार्गदर्शकांनी सुरू केले. त्याचप्रमाणे मी सुद्धा अनेकामध्ये असताना आपण सेवक आपल्याला परमात्मा एक म्हणजे परमात्मा एक समजते. आपण या मार्गाशी जुळतो तेव्हा आपल्याला माहित नसते की मंडळ काय आहे, टिमकी काय आहे, ट्रस्ट काय आहे, आनंदधाम काय आहे, हा प्रकार आपल्याला समजत नाही. कारण की आपण दुःखाने ग्रासलेले असतो आणि आपण सैरावैरा पडत असतो. 33 कोटी देवांगण पूजून सुद्धा समाधान मिळत नाही. अशा वेळेस आपण एका मार्गाच्या दिशेने वळण्याचा प्रयत्न करतो, एका सेवकाच्या माध्यमातून. एका सेवकाच्या माध्यमातून आपण या मार्गाशी जुळतो आणि या मार्गाशी जुळत असताना जेव्हा आपण कालांतराने या मार्गामध्ये धीरे धीरे प्रवेश करतो आणि या मार्गाचा स्वाद घ्यायला सुरुवात करतो आणि या मार्ग कसा आहे, आपण जेव्हा चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपण जात असतो तेव्हा आपल्याला समजत असते की परमात्मा एक मार्ग काय आहे. बाबांनी मंडळ म्हटलं, आपण कोणत्या दिशेने कार्य करत आहे हे आपल्याला केव्हा समजत असते, जेव्हा आपण या मार्गात शिरतो तेव्हा. आणि मार्गात नसताना आपल्याला काही समजत नाही. परमात्मा एक आणि परमात्मा एक काय असतो हे काही समजत नाही. मंडळ काय आणि टिमकी काय हे आपल्याला समजत नाही. मी सुद्धा त्याचप्रमाणे एका संस्थेला जुळलेला सेवक होतो. एका संस्थेला जुळला असताना मी खूप काही आमच्या कुटुंबावर दुःख नव्हतं आणि तो छोटंसं एक दुःख घेऊन आम्ही या मार्गाला जुळलो. आमच्या घरी कोणालाही व्यसन नव्हतं आणि आजही नाही, तेव्हा पण कोणतंही दारू, खर्रा, सुपारीच्या तेव्हा पण व्यसन नव्हतं आणि आज पण आम्हाला कसल्याही प्रकारचं व्यसन नाही. आपण या मार्गाशी यावं, या मार्गात गेल्यानंतर आपल्याला सुखी समाधानी जीवन जगण्याचा मार्ग मिळेल, मानवानी माणसाप्रमाणे कसं वागावं याचा मार्ग मिळेल आणि आपल्याला ते शिकता येईल, म्हणून आम्ही या मार्गाशी जुळलो. आणि मार्गाशी जुळलो तेव्हा एका दुसऱ्या ट्रस्टला जुळलो आणि जेव्हा या मार्गात झालो आणि मार्गाचे सेवक बनलो, त्यानंतर कालांतराने या मार्गाचे सेवक बनता बनता आम्ही जेव्हा त्याग झाला आणि तेव्हा त्याग झाला तेव्हा आम्हाला एका मार्गदर्शकाने एका कपड्याच्या दुकानामधून प्रतिमा देण्याकरता मला घेऊन गेले. त्यानंतर मी त्यांना म्हटलं की साहेब, तुम्ही मला या कपड्याच्या दुकानामध्ये प्रतिमा देण्याकरता आला, सेवक तर सांगतात की मंडळामधून प्रतिमा मिळते, मंडळामधून प्रतिमा मिळते आणि त्या ठिकाणून आपल्याला सेवक नंबर मिळतो. मग आम्ही त्या कपड्याच्या दुकानामध्ये गेल्यानंतर त्यांनी मला प्रतिमा दिली आणि प्रतिमा दिल्यानंतर मी त्यांना हिवरा हिवरीच्या मधामध्ये गेलो आणि त्यांना म्हटलं, साहेब, मला जी प्रतिमा मिळाली, ही जी प्रतिमा मिळाली यामध्ये काही विचारपूस तर झाली नाही. आपण जेव्हा त्यागाचे कार्य 41 दिवसाचे करून 42 दिवशी जेव्हा प्रसादी करतो आणि आपण जेव्हा मंडळामध्ये जातो, आपण मंडळामध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी विचारधारणा केल्या जाते की तुम्ही त्यागामध्ये किती नियम पालन केले, कोणकोणते नियम पालन केले, हा सर्व गोष्टी आपल्याला मंडळामध्ये विचारल्या जाते, त्यानंतर प्रतिमा दिली जाते. पण मला असला कसल्याही प्रकारचं विचारलं गेलं नाही आणि त्यांनी मला प्रतिमा दिली. त्यावेळेस मला असा खंत वाटली मनाची की आपण एका विविध संस्थेला जुळलो आणि माझ्या गावात मंडळाचे सेवक आहेत, मंडळाचे सेवकाच्या मनामध्ये विचार आला आणि मी त्यावेळेस त्यागाचे हवन करून 9 महिने 9 मासी खावण्या सुद्धा त्या ठिकाणी माझ्या निवासस्थानी मी केली. आणि त्यानंतर मंडळाअंतर्गत सेवक संमेलन निमखेडा गावामध्ये होतं, त्या ठिकाणी आम्ही गेलो. त्या ठिकाणी साहेबांचे मार्गदर्शन होतं की विविध संस्थेला जुळलेला सेवक असेल त्यांनी आपली प्रतिमा मंडळात आणून जमा करावी, मंडळाअंतर्गत मार्गदर्शन करून 3 दिवसाचे कार्य साधे करावे आणि 11 दिवसात त्याग करून आपली प्रतिमा चेंज करावी, असं साहेबांचे मार्गदर्शन, मदनकर साहेबांचे मार्गदर्शन मी त्या ठिकाणी ऐकलं. माझी पत्नी, मी आणि माझी आई त्या ठिकाणी एकत्रित झालो, आपल्या कुटुंबामध्ये एकता निर्माण केली. आणि त्यावेळेस माझ्या आईला मी म्हटलं, आई आपण विविध संस्थेला जुळले आहोत, आई आपण एका विविध संस्थेला जुळला आहे. त्यावेळेस माझ्या आईने मला म्हटलं, अरे म्हणे आम्हाला तर एक कधीच कळलं, पण मी तुझ्यासमोर बोललो नाही, कारण की प्रतिमा चेंज करता येते की नाही करता येते, माझी आई माझ्यासमोर बोलली नाही. त्यानंतर मी मार्गदर्शकाच्या घरी गेलो. मार्गदर्शकाच्या घरी गेल्यानंतर मार्गदर्शकाला विचारलं, साहेब मला तुमच्यासोबत भेटायचे होतं आणि माझ्या अगोदरचे मार्गदर्शक निमखेडा गावचे होते. त्यांना म्हटलं मी, मला तुमच्यासोबत भेटायचे आहे आणि भेटायचे असल्यानंतर मी तुमच्या घरी तुम्हाला भेटण्याकरता येत आहे. त्यावेळेस त्यांनी म्हटलं ठीक आहे या. त्यांच्या निवासस्थानी जेव्हा पोहोचलं, जेव्हा पोहोचल्याच्या नंतर ते जेवण करत होते. त्यांनी म्हटलं मी की साहेब, मला तुमच्यासोबत चर्चा करायची होती आणि मला प्रतिमा चेंज करायची आहे. मला बाबाच्या आदेशाची प्रतिमा हवी, मला मंडळाची प्रतिमा हवी. त्यावर त्या मार्गदर्शकाचे म्हणणं होतं, प्रतिमेमध्ये काहीही ठेवलं नाही म्हणे. अरे मंडळ 10,000 रुपये घेते म्हणे, आपल्याला 1000 रुपयामध्ये प्रतिमा मिळाली. या अगोदर मानकर साहेबांनी सांगितलं 1 रुपयामध्ये प्रतिमा मिळत असते आणि 5,000 रुपये त्या दानपेटीमध्ये टाकावं लागत असते. अरे जेव्हा मार्गदर्शकाच्या सहकार्याने, मार्गदर्शकाच्या मताने चालणारा अगर सेवक असला तर एका बाईच्या घराचं काम जरी चालू असलं तर तुमच्यापासून तिच्या घराला इटा आणि रेती लागण्याचे कार्य सुद्धा तुम्हीच सेवक करत असता. मग जागृत होण्याचे कार्य आहे. बाबांनी सांगितलं प्रत्येकाला परिवर्तन संसार का नियम आहे आणि परिवर्तन करण्याची गरज आहे. आणि परिवर्तन करण्यासाठी मी त्या मार्गदर्शकाच्या घरी गेलो. आताचे सेवक सुशिक्षित सेवक आहे, मार्गदर्शकाची चुकी झाली तरी तो मार्गदर्शकाला बोलत असते. पण या अगोदरचे सेवक तसे नव्हते दादा. मार्गदर्शकांनी म्हटलं की गध्याला 4 कान आहे तर होच म्हणायचे. आता तसं होत नाही, कारण की मंडळाची आदरणीय बॉडी सुद्धा सुशिक्षित आहे, ते वेळोवेळी सेवकांना मार्गदर्शक करत असते की जो मार्गदर्शक ज्या ठिकाणी चुकत असेल त्याला तिथेच टोकावं आणि त्याची चूक लक्षात आणून द्यावी, हे मंडळाचे कार्य आहे. पण तुम्ही तर पाहता आता की गुरुपौर्णिमेसारख्या ठिकाणी मार्गदर्शकाचे पायाचे स्पर्श सुद्धा सेवक करत आहे, जिथे बाबांनी नमस्कारामध्ये चमत्कार शिकवला आहे आणि आम्ही पुन्हा त्याच वाटेने जात आहोत जिथे दुसऱ्याच्या आत्म्याचा अनादर होत असतो, तेच कार्य आम्ही करत आहे. आता काही सेवक, आम्ही मंडळाचे सेवक नाही, इतर संस्थेचे सेवक, कारण की मंडळाचा प्रत्येक सेवक देवादी सेवक आहे. बाबांनी दिलेला तत्व शब्द नियमाने चालणारा प्रत्येक सेवक आहे. आणि त्यावेळेस त्या मार्गदर्शकाच्या घरी गेलो आणि त्यांच्यासोबत संवाद साधला. त्यांनी मला म्हटलं प्रतिमेमध्ये काहीही नाही. मग जेव्हा मी त्यांच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर त्यांना बोललो, त्यांना मी म्हटलं तुम्ही मला म्हणत आहात की प्रतिमा चेंज करायची काही गरज नाही, मला प्रतिमा काही चेंज करायची काही गरज नाही. काय हो, तुमच्या निवासस्थानी लागलेली जी प्रतिमा आहे ती प्रतिमा कुठली?
ती प्रतिमा कुठली? तर माझ्या निवासस्थानी लागलेली प्रतिमा ही परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाची आहे. आणि तुम्ही कोणाच्या आदेशाचे कार्य करत आहात? त्यांनी सांगितलं, मी बाबाच्या आदेशाचे कार्य करत आहे. तुम्ही बाबाच्या आदेशाचे कार्य करता आणि मी कोणाच्या आदेशाचे कार्य करणार? त्यावेळेस त्यांनी त्यावर उत्तर दिलं नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी तुमच्याशी जुळून राहिलो पाहिजे, मी तुमच्या सानिध्यात राहिलो पाहिजे, मी इथं संस्थेचे कार्य केले पाहिजे, तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या घरची प्रतिमा बदलवा, नंतर मी माझ्या घरची प्रतिमा तेच राहू देईल. हे वाक्य मी त्या मार्गदर्शकाला बोललो. मग त्यांनी प्रत्येक मार्गदर्शक जवळचे दोन चार लोक राहतात आणि त्यांना बोलावलं. त्यांना बोलवल्यानंतर तेही समजूत घालू लागले. त्यांनी मला समजूत घातली आणि त्यावर मी त्यांना ऐकलं नाही. मी कार्य करणार तर मंडळाचे करणार, कारण की माझ्या कानामध्ये नेहमी वारंवार शब्द गुंजत होते. साहेबांचे मार्गदर्शन माझ्या कानी होतं आणि रोज सायंकाळच्या प्रार्थनेमध्ये आम्ही कुटुंबातील पाच लोक नेहमी म्हणायचं, वेळोवेळी बाबाच्या आदेशाचे पालन करू. आणि कुठे हो आम्ही बाबाच्या आदेशाचे पालन करत आहोत? आणि मी प्रतिमा चेंज केली तेव्हा त्यांनी सांगितलं, यांनी प्रतिमा चेंज केली, याचे काय हाल होणार तर तुम्ही पाहून घ्या म्हणे. त्या सेवकांना सांगत होते निमखेडा गावच्या. प्रत्येकाला असं वाटतंय की कुठून तरी कोणाच्या नाही कोणाच्या जेवढीच असते आणि त्यांच्या सुद्धा मनात खंत वाटली. त्यातील एका सेवकाने मला फोन घातला आणि आमचे इथचे मार्गदर्शक असे म्हणत होते म्हणे की त्यांनी फोटो चेंज केली, आता तुम्ही पाहून घ्या, मी नाही तर माझ्या गावामध्ये माझ्यानंतर मी आठ प्रतिमा चेंज केल्या. आठ प्रतिमा चेंज केल्या, कोणाच्याही कोणत्याही सेवकाच्या कुटुंबावर आपत्ती आली नाही, कोणत्याही सेवकाचं कसल्याही प्रकारचं दुःख आलं नाही. उलट तो सेवक जेव्हा इतर संस्थेला जुळला होता, त्याची घरगृहस्थी खालावली होती आणि मंडळाचे कार्य जेव्हा चालू केले तर त्याची घरगृहस्थी उंचावली आहे. बाबांनी रामटेक या ठिकाणी मार्गदर्शन केला. 1984 मध्ये बाबाच्या मार्गदर्शन आहे, इस मार्ग में आने वाला कोई सेवक गरीब नहीं रहेगा और कोई दुखी नहीं रहेगा. इस मार्ग में अगर आके कोई गरीब रहेगा और कोई दुखी रहेगा तो वो अपने कर्मों से रहेगा. ये महान त्यागी बाबा जुमदेवजीचे म्हणणं आहे, बाबा जुमदेवजीचे मार्गदर्शन आहे. प्रत्येक सेवकाला भक्ती करायची आहे, प्रत्येक सेवकाला आपले आपले कर्म जगवायचे आहे. अरे, भक्ती विना उद्धार नाही जीवनाचा आणि भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. प्रत्येक सेवकाला मनाशी निर्धार करणं गरजेचे आहे. प्रत्येक सेवकाला आपले कर्म जागवायचे आहे. प्रत्येकाचे कर्म सारखे राहणार नाही. जसे ज्याचे क्रिया कर्म तसे फळ देते रे ईश्वर. ज्याप्रमाणे प्रत्येकाला कर्माची जाणीव असते, परमेश्वराला भिण्याची काही गरज नाही, परमेश्वराला भिण्याची काही गरज नाही. भ्यायच्या जर आहे सेवक बांधवांनो तर आपल्या कर्माला भ्या, आपल्या कर्माची जाणीव ठेवा. अरे, कर्म तेरा सच्चा है तो किस्मत तेरी दासी है. कर्म तेरा सच्चा है, किस्मत तेरी दासी है और तेरी नीयत तेरी साफ है तो तेरे घर में ही मथुरा काशी है.
प्रत्येक सेवकाची अगर नियत साथ असली तर त्याच्या घरी त्याचे आई वडील, त्याचा परिवार ही मथुरा काशीपेक्षा कम नाही बांधवांनो. आणि प्रत्येकाने बाबांनी दिलेलं चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचं पालन करावं. आज मंडळाकडे 14 एकर शेती होती आणि मंडळाकडे 14 एकर शेती असताना आज आपला आकडा 60 एकर शेतीचा झाला आहे. आणि कोणाच्या मालकीची शेती आहे तर तुम्ही समोर बसल्या सर्व सेवकाच्या मालकीची ती 60 एकर शेती आहे. साहेबाच्या किंवा मंडळाच्या बॉडीच्या नावानं कुठलीही शेती नाही. काही काही सेवक या मंडळाच्या व्यतिरिक्त प्रचार करत असतात की मदनकर साहेबाच्या नावाने शेती आहे. काही काही म्हणजे घुसखोरी कामं करणारेही काही सेवक आहे. आदरणीय मानकर साहेबांनी सांगितलं, हौसे गवसे नवसे आणि टवसे. हा टवशाचा जो चौथा जो आहे हा खूप प्रकार वाढलेला आहे. कारण अरे स्वतःचाही उद्धार होताना पाहू शकत नाही आणि जिथे कार्य प्रगतीवर आहे ते पाहण्याची ताकद प्रत्येकाच्या कलिजामध्ये पाहिजे. कारण की ते ताकद जर असली समोरच्याची प्रगती पाहण्याची ताकद पाहिजे. आपल्यालाही स्वतः काही होत नाही आणि दुसऱ्यालाही काही करू देत नाही. म्हणून सर्व सेवकांनी बाबाच्या आदेशाचे कार्य करावे आणि बाबाच्या आदेशाचे कार्य करून प्रत्येक सेवकांनी मंडळाशी संघटित राहावं. मंडळ ज्याप्रमाणे कार्य करत आहे, बाबांनी सांगितलं मी आहे तोपर्यंत मी, मी गेल्यानंतर मंडळ, मंडळाचे आदेशाचे कार्य हे बाबाच्या आदेशाचे कार्य समजून सर्व सेवकांनी करावे आणि मंडळासोबत निगडीत राहावे. ज्याप्रमाणे मंडळाचे कार्य आपण करू त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबात एकता, सेवकात एकता. आणि समोर बसलेल्या सर्व सेवकीन बहिणीला सांगू इच्छितो आणि भावांना सांगू इच्छितो की सर्वांनी चर्चा बैठकीला जाण्याची सुद्धा गोडी आहे. चर्चा बैठकीला जर तुम्ही गेले तर त्या ठिकाणी आपण चर्चा बैठकीमध्ये बसलो आपला परिवार घेऊन, आई वडील, पती पत्नी, प्रत्येक मुलाचे आई वडील आपलं कुटुंब घेऊन चर्चा बैठकीला जात नाही. एखाद्या मुलीला म्हटलं अगं चर्चा बैठकीला चल, ती म्हणते पप्पा माझेवाला होमवर्क आहे, मला वेळ नाही. आणि एखाद्या सेवकाच्या मुलाला म्हटलं की दादा चर्चा बैठकीला चलणार आहे, तर त्यावेळेस सुद्धा त्याच्याकडे ती वेळ नसते आणि ती वेळ नसते. आणि आई वडील चर्चा बैठकीला गेले. आई वडील जेव्हा चर्चा बैठकीला जातात त्यानंतर काय करतात मुलं? फेसबुक, व्हॉट्सअप यासारख्या प्रत्येक इन्स्टा यासारख्या प्रत्येक वेबसाईट ओपन करतात आणि आपापल्या मित्रासोबत चॅटिंग करत असतात. प्रत्येक मुलीला शिक्षणासाठी मोबाईल असणं आवश्यक गरजेचं आहे. प्रत्येक मुलाला मुलीला शिक्षणासाठी मोबाईल असणंही गरजेचं आहे. प्रत्येकाच्या जवळ मोबाईल असणंही गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या मुला मुलीच्या मोबाईलला लॉक सुद्धा आहे. प्रत्येकाच्या मुला मुलीच्या मोबाईलला लॉक असणंही आवश्यक गरजेचं आहे. प्रत्येकाला मोबाईलला लॉक असणंही गरजेचं आहे. पण तो लॉक असावा, पण कसा असावा आपल्या आई वडिलाला माहीत असावा.
जेव्हा वेळ येते ना, एखाद्या वेळेस एखाद्या कुटुंबावर जर समजा कोणतं संकट आलं, तर आपल्या आई वडिलाला जर सुशिक्षित नसले तर त्यांना बाजूच्या घरी फोन मागायला जावं लागतं की मला माझ्या मुलाला फोन करायचा आहे किंवा माझ्या मुलीला फोन करायचा आहे, कारण घरी फोन आहे पण त्याचा लॉकच तुम्हाला माहित नाही. म्हणून संसार को बदलने वाला एक ही शब्द है, वो है परिवर्तन. परिवर्तन संसार का नियम आहे. आणि आज तुम्ही इतक्या सेवकीन बहिणी समोर बसलेल्या आहात, या प्रसंगी एक सांगू इच्छितो, आज तुम्ही इथं समोर बसल्या सेवकीन बहिणी आहे, सेवक भाऊ आहे, समाजामध्ये अगोदर फक्त पुरुषांनाच अधिकार होता या पेंडालमध्ये बसण्याचा, स्त्रियांना अधिकार नव्हता. आणि ज्या मातेनं संघर्ष केला, आपल्या अंगावर शेणाचे धब्बे सोसले आणि ज्या महात्मा ज्योतिबा फुले यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांनी संघर्षमय जीवन जगले आणि त्यांनी तुम्हाला स्त्रियांना सन्मान बसण्याचा अधिकार दिला, त्या मातेची आज जयंती आहे, त्या सावित्रीबाईची जयंती आहे. ज्या समाजात स्त्रियांना खालच्या बाजूला लेखल्या जात होता, अशा स्त्रियांना पुरुषाच्या सोबत बसण्यासाठी, आमच्या सेवकासोबत मंचावर बसण्यासाठी आणि आज जे देश चालवत आहे द्रौपदी मुर्मू, त्या तख्त्यावर पोहोचवण्यासाठी सुद्धा त्या सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण या ठिकाणी धर्मपूर या गावामध्ये त्या जयंतीनिमित्त सर्व भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि बाबांनी तत्व शब्द नियम दिले, आपल्या आईला सुद्धा, आईने सुद्धा कठोर परिश्रमाने या सेवकिनीला मार्गदर्शन केले, म्हणून त्या माता सावित्रीबाई फुले यांना सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी माझ्या मार्गदर्शनाला इथेच थांबवितो. सर्वांना माझ्या नमस्कारजी.